शासनाच्या वतीने अनेक ज्याला येईल संस्था या ठिकाणी उभ्या करण्यात आल्या जशी जशी समाजाची मागणी झाली तशी तशी एका संस्थेचे अनेक संस्था शासन या ठिकाणी करत असतो आणि अनेक संस्था झाल्यानंतर आता आपल्याला तेच सांगतात आहे की कॉमन नियमावली पाहिजे संस्था जर एक असतील तर कॉमन नियमा नियमावली करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवला नसता एवढंच आहे फक्त त्या ठिकाणी की संघटन एक असतं बजेटचे हेड फक्त वेगवेगळे असते आणि त्या बजेट हेड खाली ज्या वेगवेगळ्या समूहाचं डिव्हिजन करण्यात आलेलं आहे त्यांना कदाचित असताना व्यवस्थित लाभ मिळाला असता अशी परिस्थिती आहे परंतु डिवाइड आणि रूल असा जो एक सिद्धांत आहे हा सिद्धांत परकीय असले तरी वापरला जातो आणि स्वकीय असले तरी त्या ठिकाणी वापरल्या जातो अशी असणारी परिस्थिती मेंटॅलिटी अजून काही बदललेली नाही ज्याला जुन्या काळामध्ये कोंबड्यांमधली असणारी भांडणं लावली जात होती ढोंबड म्हणत होते तशा रीतीने असणारं विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा असणारं झुंबड लावण्याचा एक भाग त्या ठिकाणी चाललेला आहे आता तरी एवढं बरं आहे मी असं म्हणेन म्हणायच्या पूर्वी एका संस्थेला पैसे द्यायचे दुसऱ्या संस्थेला द्यायचे आज मग त्या संस्थेला मिळाले म्हणून आपल्यालाही मिळतील आता आश्वट ठेवायचं हा जो एक या ठिकाणी नीती होती ती नीती आज या ठिकाणी वापरल्या गेली नाही शासनाच्या वतीने एवढं फक्त आपल्याला नमूद या ठिकाणी करता येईल मागण्या आहेत या ठिकाणी हे बरोबर आहे परंतु मी असं म्हणेन की सेंटर जे आहे ते आपण या ठिकाणी बदललं पाहिजे पुन्हा हे कल्चरल सेंटर जरी असलं शिक्षणाचं असताना माहेरघर जरी असलं तरी पॉलिटिकल सेंटर नाही अशी असणारी पॉलिटिका हा निर्णय राजकीय लोकांना घ्यायचंय सत्ताधाऱ्यांना घ्यायचं आहे त्या ठिकाणी आणि आता त्यांनी असणार फोडफाड करायला सुरुवात केलेली आहे आणि ती म्हणजे आम्हाला आता संशोधकाची गरजच नाही आम्हाला असणार स्किल डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं मी दुर्दैव असं म्हणेन की पूर्वी शिक्षणामधल्या दोन पद्धती होतात एक सहावी पासूनच स्किल डेव्हलपमेंट होती आणि त्याच्याच बरोबर ज्याला स्किल डेव्हलपमेंटला जायचं नव्हतं तो आता रेग्युलरली ग्रॅज्युएशनच्या कोर्सेसला जायचा अशी असणारी परिस्थिती आहे बंद करण्यात आली आणि बंद, बंद केल्यानंतर आता ज्यावेळेस बेरोजगारी वाढलेली आहे त्यावेळेस त्या बेरोजगारांना एक स्वप्न दाखवलं जाते असं त्या ठिकाणी मानतोय स्वप्न काय की तुमचं स्किल डेव्हलपमेंट झालं की तुम्हाला असताना नोकऱ्या लागतील मध्यंतरी माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माझी भेट झाली होती म्हटलं तुमच्याच कालावधीमध्ये तुम्ही असताना स्टाय पण सुरुवात केलं सरसकट म्हटलं होतं त्या ठिकाणी दिली काही जणांनी म्हटलं कारखान्यांमध्ये म्हटलं आधीही काही माणसांना तिथं लावलं करता कारखान्यांवरती बर्डन नव्हता म्हणून त्यांना लावायचं काही अडचण नव्हती म्हटलं वर्षभराचं ट्रेनिंग झालं आणि वर्षभराचं ट्रेनिंग झाल्यानंतर म्हटलं आज की पुन्हा मुलं बे बेरोजगार आहे तुमच्या इंडस्ट्रीज जर बंद होणार असतील तुम्ही नव्या नव्या उद्योगाला स्थान देणार नसाल तर हो म्हटलं या स्किल डेव्हलपमेंटचा उपयोग काही म्हटलं एकच स्किल डेव्हलपमेंटचा उपयोग होऊ शकतो आणि तो म्हणजे अनुभवातून ज्यांनी स्किल आत्मसात केलेला आहे डेव्हलप केलेला आहे त्याचं म्हटलं डिस्प्लेसमेंट होणार आहे अशी परिस्थिती आहे याचं कारण की त्यांनी ज्यावेळेस ते आत्मसात केलं ते के आत्मसात करायला त्याला दहा बारा पंधरा लाग वर्ष लागली आणि दहा बारा पंधरा वर्ष लागल्यामुळे त्याचा सरा पगार वाढलाय अशी असणारी परिस्थिती आहे आणि ज्यांचं तुम्ही स्किल डेव्हलपमेंट केलेलं आहे तो नौका असल्यामुळे तो कमी पगारामध्ये त्या ठिकाणी लागतोय आणि म्हटले ह्या तुमच्या योजनेमुळे जुना कामगार काढला जातोय आणि नवीन कामगार कदाचित लागतोय अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे शासन सुद्धा आपलं ज्यावेळी धोरण आखत असते त्यावेळेस त्याचा असणारा विचार केला जातो का असं मला त्या ठिकाणी दिसत नाही आहे हा प्रश्न निकाली आपल्याला काढायचा असेल तर माझा असताना आपल्या सगळ्यांना सूचना आहेत सजेशन आहे की पुण्यापेक्षा मंत्रालय जर हे सेंटर केलं तर थोडी भीती बसलेली आहे नेपाळमुळे आणि बांगलादेशमुळे विद्यार्थ्यांची भीती बसलेली आहे राजा अजून तू लहान आहे तुझं वय झालेलं नाही मधूनच कन्स्ट्रक्शन होत असत मधून डिस्ट्रक्शन होत नसतं हे अजून तुला अजून शिकायचं आहे शिकून घ्यान मग लोकांना शानपणा शिकवत मित्र ज्यावेळेस डॉक्टरकडे आपण जातो ते कशासाठी जातो आधार झाला असेल दुरुस्त होण्यासाठी आपण जातो औषधाने आधार बरा होणार असेल तर ते औषध आपण घेतो औषधाने बरा होणार नसेल तर मग डॉक्टर म्हणतो ऑपरेशन शिवाय दुसरा मार्ग नाही तेव्हा परिस्थिती सुद्धा डिक्टेट करत असते की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आहे की इथे जुना नियम होता की स्कॉलरशिप ही महिन्याच्या महिन्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे आता असणारा तीन तीन चार चार सहा सहा महिन्याने त्या वर्षभर मिळाली तर मिळाली नाही मिळाली तर नाही मिळाली अशी सुद्धा असणार स्थिती आहे ज्यांना मिळाली नाही त्यांच्या अजून टीसी सी सुद्धा मिळालेल्या नाहीत अशी सुद्धा असणार परिस्थिती आहे त्याच्यामुळे या प्रश्नाचं असणार आपल्याला निकाल हा काढायचा असेल आणि लावायचा असेल तर बजेटरी प्रोव्हिजनमध्ये माझ्या अंदाजानं कुठेही अडचण नाही अशी असणारी परिस्थिती आहे परंतु सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी चालतं की योग्य वेळेस अलॉटमेंट झालेलं बजेट वापरायचं नाही आणि अलॉटमेंट झालेलं बजेट वापरलं नाही तर मग वर्षाकाठी ते असणार होऊन जाईल या नावाखाली या खात्यातून त्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर केल्या जातं आणि ज्याची ज्याची ताकद आहे तो मग आपल्या खात्याकडे ते असणारा वरवतो आणि वळवल्यामुळे विद्यार्थी असेल किंवा लाभार्थी असतील यांचं नुकसान होतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे बजेट नाही असं जर म्हटलं आपण तर चुकीचं आहे या बजेटचा ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल तर बारकीलाही अलॉटमेंट झालेलं आहे सारथीलाही झालेलं आहे इतर संग्रह आहे त्यांनाही झालेलं आहे आणि अजून सेंटर कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते सेंटर कॉन्ट्रीब्युशन अजून आलेलं नाही अशी परिस्थिती आहे यांनी खर्च केला की सेंटर त्याला अलॉटमेंट करता असा त्याच्यातला भाग आहे आणि म्हणून मी असं म्हणेन की आपल्या सगळ्या मागण्यांना असणारा पाठिंबा आहे आणि आपल्याबरोबर आहोत या सगळ्या मागणीच्या संदर्भात याचं कारण की स्कॉलरशिप एका समूहाला म्हणजे समाजातल्या एका समूहाला स्कॉलरशिप मिळाली नाही तर त्याची शिक्षणाची अडचण होते अशी असणारी परिस्थिती आहे जे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस याचा जर बारकाईने कोणीतरी अभ्यास केला मागच्या तीन वर्षाचा विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळूनही तो घेऊ शकला नाही त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडे नॉन क्रिमिनियरचं सर्टिफिकेट नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांना मग सोडून दुसऱ्या कुठल्या तरी कोर्सेसला जाणं भाग पडलं परवडणाऱ्या कोर्सेसला मी असं म्हणेन त्यांना जाणं भाग पडला अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा निकाल असणारं घेण्यासाठी माया अंदाजानं मंत्रालय हेच आपण असणारं सेंटर जर केलं म्हणजे आझाद मैदान नाही दन्न, क्रॉस मैदान नाही नाहीतर ते आपलं आझाद मैदान आणि क्रॉस मैदान तिथे दाखवून देतात त्याच्यापेक्षा मंत्रालय हेच आपण असताना जर त्या ठिकाणी केलं तर माझं जी बसलेली आहे त्या फायदा घेऊन आपण आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती जय हिंद नमस्कार